नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे फळ विभागाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या जिल्ह्यात व तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ते कशा प्रकारे पाहायचं आहे, सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला येईल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर सर्वात पहिले आपल्याला आता लिस्ट चेक करण्यासाठी व तुमच्या जिल्ह्यात व तुमच्या गावामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही फळ विभागाची ते पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला यावरती ज्या क्लिक करायचं आहे डॅशबोर्ड पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं रिपोर्टवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं जे की हंगाम आहे तर सर्वात पहिले आपल्याला दोन हजार चोवीस, तर इथून तुम्ही दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसचा चेक करू शकता. तर इथं आपण इथं जे आहे तुम्हाला इथं फळ विभागाचा करायचा आहे. खालचं पहिला जो आपला प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे तर खालचं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये खरीप रब्बी ते तुम्हाला सेशन दिसेल. तर इथं तुम्हाला जे काही आपण इथं खरीप सिलेक्ट राहू देऊ. त्यानंतर इथं फळ विभागाचा, त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे पाच नंबरला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये तर यामध्ये जे काही जिल्हे आहे अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नांदेड, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ असा पंचवीस जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर इथं आपण चेक करून घेऊ की पीक विमा जमा झाला की नाही. सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तर दिसल्यानंतर इथं जे काही क्लेम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये टोटल क्लेम पेड जे काही तुम्हाला अहमदनगरमध्ये नऊशे ब्याण्णव आहे. तर आतापर्यंत टोटल फार्मर बेनिफिट जे काही मिळालेले आहे तर त्यामध्ये चार हजार दोनशे ब्याण्णव तर अकोल्यामध्ये भेटलेला नाही, अमरावतीमध्ये भेटलेला नाही, बीडमध्ये भेटलेला आहे. तर यामध्ये पेड जे आहे एकशे छप्पन तर त्यामध्ये तेराशे लोकांना मिळालेला आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा मिळालेला आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही, धाराशिवमध्ये सुद्धा नाही आहे, धुळेमध्ये दोघांनाच मिळालेला आहे, हिंगोलीमध्ये सहा जणांना, जळगावमध्ये छत्तीस जणांना, त्यानंतर जालनामध्ये जे आहे एक हजार सहाशे एकोणनव्वद, लातूरमध्ये जे आहे नऊ जणांना, त्यानंतर नागपूरमध्ये झिरो आहे, काहीच मिळालेला नाही, नांदेडमध्ये सुद्धा झिरो आहे, नाशिकमध्ये जे आहे एकशे बारा, त्यानंतर इथं पालघरमध्ये जे आहे अठराशे त्रेचाळीस, परभणीमध्ये जे झिरोच आहे, पुणेमध्ये एकशे चौवेचाळीस, सांगलीमध्ये जे आहे एकशे त्र्याहत्तर, साताऱ्यामध्ये जे आहे चोवीस, सोलापूरमध्ये जे आहे अठ्ठ्याहत्तर, ठाणेमध्ये जे आहे सोळा, वर्ध्यामध्ये जे आहे नऊ, वाशिममध्ये जे आहे एकोणीस आणि यवतमाळमध्ये जे आहे झिरो. तर अशा पद्धतीने मी तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये फळ विभागाचा पीक विमा जमा झाला की नाही लाईव्हसुद्धा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा चेक करू शकता. तर अशाच अपडेटसाठी व नवीन योजनेच्या माहितीसाठी व पीक विमा संदर्भात जर तुम्हाला पीक विमा अधिक जर तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. तर या हेल्पलाईनला नंबर करून एक चार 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 सात, तर या हेल्पलाईनला कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार आता नोंदवता येणार आहे. पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही आता घरबसल्या तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरता येणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.